आत्ता जे OBC आहे त्यांच्यामध्ये भय निर्माण झालं, त्यांच्यामध्ये अनेक शंका निर्माण झाल्या. त्या काही प्रमाणात सत्य जरी असल्या तरी ते भय निघावं याच्यासाठी भुजबळ साहेब आणि जरांगे साहेबांना एकत्रित होऊन काम करणं गरजेचं आहे. कुणबी OBC असा जो वाद आहे तो मिटला पाहिजे आणि हा महाराष्ट्र पुन्हा शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. मराठवाड्यातला जो मराठा आहे तो कुणबी आहे याच्यात तीळमात्र शंका नाही. कोकणातल्या मराठ्यांनी तर हात वरती केले, त्यांनी सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे आहे. आता इथं जो मराठा आहे तो कुणबीमध्ये समावेश झाल्यानंतर, जे OBCमध्ये झाल्यानंतर इतर आता जे OBC आहे त्यांच्यामध्ये भय निर्माण झालं, त्यांच्यामध्ये अनेक शंका निर्माण झाल्या. त्या काही प्रमाणात सत्य जरी असल्या तरी ते भय निघावं याच्यासाठी भुजबळ साहेब आणि जरांगे साहेबांना एकत्रित होऊन काम करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं का OBCचाच कोठा म्हणजे आरक्षण केंद्राकडून वाळून घेता येईल काय, याचा जर आपण प्रयत्न झाला तर आणि त्याच्यासाठी लढा उभारला गेला तर फार चांगलं होईल. आम्ही भुजबळ साहेबांनाही भेटू आणि जरांगे साहेबांना भेटू, जेणेकरून वाद चिघळणार नाही.